ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सुमारे अडीच वर्षांपूर्वी राहुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार करण्यात आला होता. या प्रकरणी न्यायालयानं आरोपीला 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाच्या निकालानं राहुरी तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील एका गावामध्ये 17 डिसेंबर 2022 रोजी रात्री 9च्या दरम्यान दोन आरोपींनी एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला पळवून नेलं होतं. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार इफ्तेकार सय्यद यांनी पीडित मुलीचा शोध घेतला. तसेच आरोपी अजय उर्फ विनायक राजेंद्र गर्जे आणि गणेश राजेंद्र चव्हाण यांना 24 डिसेंबर 2022 रोजी ताब्यात घेऊन जेरबंद केलं आणि पीडित मुलीचा जबाब नोंदवला. यावेळी पीडित मुलीनं सांगितलं की आरोपी अजय उर्फ विनायक गर्जे यानं आरोपी गणेश राजेंद्र चव्हाण याच्या मदतीनं पीडित मुलीला मोटरसायकलीवरती औरंगाबाद जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यातील चेंडूफळ इथे पळवून नेलं होतं.
आरोपी गणेश चव्हाण यानं पीडित मुलीला आणि आरोपी अजय यांना तिथेच सोडून तो निघून गेला होता. चेंडूफळ इथे एका पडीक खोलीमध्ये आरोपी अजय उर्फ विनायक गर्जे यानं पीडित मुलीवरती बळजबरीनं अत्याचार केले. पीडित मुलीचा जबाब घेतल्यानंतर राहुरी पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 376 तसेच पॉस्को कायदा कलम 3, 4, 5, 6 नुसार अत्याचार आणि बालकांचे लैंगिक शोषण या कलमांची वाढ केली आहे. सदर घटनेचा संपूर्ण तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांनी केला आहे आणि अहिल्यानगर येथील न्यायालयामध्ये आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 10 साक्षीदार तपासण्यात आलेत. यामध्ये अल्पवयीन पीडित मुलगी तसेच पीडित मुलीचे वडील, पंच साक्षीदार, तपासी अधिकारी तसेच वयासंदर्भात ग्रामसेवक बारागाव नांदूर यांची साक्ष नोंदवण्यात आली. पीडित मुलीची साक्ष ग्राह्य धरली. सदर खटल्याची सुनावणी सुरू असताना सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला की पीडित मुलगी ही घटनेच्या वेळी केवळ 12 वर्ष आणि 2 महिन्यांची होती. अशा कमी वयामध्ये घडलेल्या घटनेमुळे बालमनावरती अतिशय वाईट परिणाम होत असतो आणि त्याचे ओरखडे आयुष्यभर त्यांच्या मनावरती पडतात. आरोपीनं अत्यंत वाईट पद्धतीनं सदरची घटना केली आहे. त्यामुळे आरोपीला जर या केसमध्ये निर्दोष सोडलं तर समाजामधील वाईट प्रवृत्ती वाढीस लागून लहानग्या अल्पवयीन मुलांवरती अशा घटना पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी. सरकारी वकिलांचा युक्तिवाद तसेच आलेला संपूर्ण पुरावा ग्राह्य धरून न्यायाधीश श्रीमती माधुरी मोरे यांनी आरोपी अजय उर्फ विनायक राजेंद्र गर्जे, वयवर्ष 20, राहणार खडांबे खुर्द, तालुका राहुरी याला दोषी ठरवलंय. तसेच त्याला अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 3 महिने साधी कैद तसेच अपहरणाच्या गुन्ह्यामध्ये 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि 3,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा ठोठावली आहे. सदर खटल्याचे कामकाज सरकारी वकील म्हणून विशेष सरकारी वकील श्रीमती ॲडव्होकेट मनीषा केळगंद्रे शिंदे यांनी पाहिले. त्यांना पैरवी अधिकारी महिला पोलीस हवालदार रेश्मा अडसूळ, हवालदार योगेश वाघ यांनी मदत केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास राहुरी येथील तत्कालीन पोलीस निरीक्षक मेघश्याम डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस उपनिरीक्षक बराटे, हवालदार इफ्तिकार सय्यद, पोलीस हवालदार पालवे, वाल्मिक पारधी यांनी केलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.